आणि बातमी डोंबिवलीमधून आहे. डोंबिवलीमध्ये शेतकऱ्यांच्या जागेवर घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आलाय. बिल्डरनं हा प्रयत्न केलाय. कल्याण शीळ रोडवर शेतकरी त्यामुळे आक्रमक झाले. जागेच्या गेटवर महिला बसून राहिल्यामुळे पोलीस आणि महिलांमध्ये झटापटही झाली आहे.
मला सांगा, 50 वर्ष ही मंडळी का झोपली होती का? आणि आम्हाला दुसरी जागा हडप करायची असली असती तर आम्ही इथे येऊन पहिलंच केलं असतं. आमची जागा आम्ही सगळं पुरावा सकट सगळं दिलं आहे. ULC order आहे, नंतर TLRची ऑर्डर आहे 2008 आणि इतरची. आताही जे इकडचं न्यायिक कोर्ट आहे त्याचीही ऑर्डर आहे आणि ऑर्डर क्लिअर कट दिला आहे की त्यांनी आम्हाला इथे रिस्ट्रेन करायचं नाही. त्यांनी येऊन आतमध्ये कब्जा केला आहे, तो चुकीचा आहे.
इथे आम्ही आमचा कब्जा आहे, सगळा आमचा आहे. कोर्टात केस चालू आहे, तरीही अशी काय कुठलीही ऑर्डर नाही आहे की जे बारसकर आहेत त्यांनी जबरदस्ती इथे येऊन पोलिसांचा वापर करून, बलाचा वापर करून इतर माणसांना हाणून जबरदस्तीने ते आमच्या प्लॉटमध्ये घुसतात. याच्या आधीही प्रयत्न केला होता आणि हा बघा, आणि आधीही प्रयत्न केला होता, ते आताही प्रयत्न करतायत परत एकदा. आता तर त्यांना कोर्टाने असं काही सांगितलं नाही की जागा तुमची, ही जागा कुठे आहे ते त्यांना, त्यांची जागा त्यांनाच माहीत नाही आहे ॲक्च्युली. आणि ते इथे घुसायचा प्रयत्न करतायत. आता तर मागे बघाल तर लाईव्ह असेल तर बघा, ते कंटेनर वगैरे घेऊन येत आहेत. कोर्टाची ऑर्डर अशी आहे की म्हणजे एक्झिबिट 5 पास झालेला आहे, त्याच्यात असं कुठे लिहिलेलं नाही की त्यांनी इथे यावं, कंटेनर लावावं का काय करावं, असं कुठे.